जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
बोलो वसीम भाई, आ जाओ.
आ जाओ, आ जाओ.
आ जाओ, अरे आ जाओ, खड़े तो रहो, खड़े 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 खड़े, आ जाओ.
खड़े रहो, खड़े रहो, वीडियो निकल रहा है.
बोला, 200 रुपये.
300.
200 रुपये. आगे आ जाना, देने का ना तेरे को. 200 रुपये.
300.
300 रुपये, 400 रुपये.
500.
500, 600 रुपये, 700 रुपये, 711, 21, 51, 800 रुपये.
11.
811, 21, 900 रुपये, 900 रुपये, 911, 21, पुरे 1000, 1000 रुपये, 1051 रुपये, 1100 रुपये.
झाले या.
1100 रुपये, 1100 रुपये, 1111 रुपये, 21 रुपये, 51 रुपये, 1151, 61 रुपये, 75 रुपये.
लिया.
1175, 1200 रुपये.
झाले या.
1200 रुपये, 1211 रुपये, 21 रुपये, 1231, 41 रुपये, 1251 रुपये, 1251, 61 रुपये, 1300 रुपये, 1311 रुपये,
इकडे ये, ये, ये.
1311 रुपये, 1311 रुपये.
15 करा.
15 रुपये, 1315 रुपये, 25 रुपये, 1325 रुपये, 1325, 51 रुपये, 1351 रुपये, 1351 रुपये, 1351 रुपये, 61 रुपये.
आणि बोलतच नाही काय होतं?
हे काय मनुष्य बोलतोय. 61 रुपये, 1400 रुपये, अरे 1400 रुपये, 1411 रुपये.
मनुष्य तिकडे मागे बसा जराशी.
इधर आओ, इधर आओ.
अरे. हा.
1411 रुपये, 14 रुपये.
15 कर लो.
1415 रुपये, 25 रुपये.
नाही किती?
बरे 1500 रुपये, 1500 रुपये GMG.
400 रुपये, 500 रुपये, 600 रुपये, 600, 700 रुपये, 711, 21, 51 रुपये, 800 रुपये, 811, 21, 51 रुपये, 900 रुपये, 911 रुपये, 21 रुपये.
बारीक माल.
बाजार वाढले ना, बाजार वाढले, पण माल कमी असू दे, पाणी कमी असू दे. 900 रुपये, 900 रुपये, 911 रुपये, 21 रुपये. बरे 1000. 100 रुपये, 200 रुपये, 300 रुपये, 400 रुपये, 400, 500 रुपये, 551 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 571, 81 रुपये, 600 रुपये, 600 रुपये.
बारीक माल.
काय सरासरी सारखीच आहे, काय फरक नाही.
नाही नाही, सर.
600 रुपये, 611, 21, 51 रुपये, 700 रुपये, 100 रुपये, 100, 200 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 311, 21, 51 रुपये, 351, 61, 71 रुपये, 400 रुपये, 400 रुपये, 411 रुपये, 21 रुपये.
हे बघा ना माल. झालेली वर झालेली हे पण झालंय.
हे काय दोन चार फळ आहेत फक्त, त्याला काय असू दे ना. 400 रुपये, 411 रुपये, 21 रुपये, 51 रुपये. थोडाफार आहे तसं, त्याला काय होते. बरे 500 रुपये. काय?